दिव्यांगांना पुनर्वसन व रोजगार मिळावा म्हणून नवीन अपंग हक्क अधिनियम दोन हजार सोळाचा कायदा अस्तित्वात आणण्यात आला. या कायद्यामध्ये दिव्यांगांना रोजगारापासून वंचित ठेवल्यास संबंधित विभागावर कारवाईची तरतूद असून सुद्धा महानगरपालिकेने सन दोन हजार सोळा मध्ये दिव्यांग संघटनेच्या मागण्यांवरून अमरावती शहरातील रहिवासी राजीक शाह, दिलभर शाह व एक दिव्यांगाला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शीट क्रमांक पंचवीस सी भूखंड क्रमांक सहा ऑब्लिक दोन या ठिकाणी सात बाय सातची आयुक्त यांनी सात जून दोन हजार सोळा रोजी मंजुरी मान्यता दिली होती व स्थायी समिती ठराव क्रमांक दोनशे पासष्ट पंधरा सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी ही मान्यता कायम करण्यात आली असून दिव्यांगांनी त्या जागेवर महानगरपालिकेला महिन्याकाठी भाडे भरून स्टॉल टाकून व्यवसाय सुरू केला होता. पण काही राजकीय व हप्तेखोर लोकांनी त्यांना हप्त्यासाठी त्रास देणे सुरू केले व न दिल्यास त्या जागेच्या खोट्या तक्रारी महानगरपालिकेकडे केल्या व महानगरपालिकेवर राजकीय दबाव टाकून दिव्यांगांच्या मंजूर जागा रद्द केल्या असून अपंग हक्क अधिनियम दोन हजार सोळाचा कायदा अस्तित्वात असून सुद्धा या कायद्याची अवहेलना महानगरपालिकेकडून होत असून दिव्यांग बेरोजगारांना मंजूर झालेल्या जागा पूर्ववत करण्यात यावा व अपंग हक्क अधिनियम कायद्याचे सक्तीने अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर दिव्यांगांचे सामूहिक आमरण उपोषण सुरू करणार असून याची सर्वस्वी जबाबदारी महानगरपालिका व प्रशासनाची राहील असे उपोषणकर्ते यांनी सांगितले. यावेळी मयूर मेश्राम, राजीक शाह, राहुल वानखडे, नासिर बेग आदी उपस्थित होते.
हजार सोळा साली अपंग जनता दल सामाजिक संघटनेने अपंगांना स्वयंरोजगार मिळावा यासाठी आंदोलन केलेले होते. तर तेव्हा अपंगांना स्वयंरोजगारासा स्वयंरोजगारासाठी जागा मिळालेल्या होत्या. पण आता महानगरपालिकेने काही राजकारणी लोकांच्या दबावामुळे त्या स्वयंरोजगार मिळालेल्या जागा कॅन्सल करण्याचे आदेश दिलेले आहे. तर त्यामुळे आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहोत की ज्या जागा दिलेल्या आहेत त्या कुठल्याही प्रकारे कॅन्सल होऊ नये, त्यासाठी आम्ही इथे उपोषणाला बसलेलो आहोत.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.